चला आता आपण इथं ना त्र्यंबक रोडला आलोय. तुम्हाला नाही दिसणार नाही, तो बोर्ड आहे इथे समोरचा. इथून राईट घेतलं की आपण त्र्यंबकला जातोय, त्र्यंबकेश्वरला. हे ना Nashik Trimbakeshwar रोडला आहे ना, हा भारत पेट्रोलियमचा पंप आहे. त्या पंपावरती इथं CNG भरला आपण आता. काय मी तिथं CNG video नाही काढला, पण तिथं CNG भरला. CNG भरून आपण आता इथून त्र्यंबकेश्वरला निघालोय. बघा ते समोर आहे ना Trimbakeshwar, मुंबई, अंबड, इकडे काय डावीकडं स्ट्रेटला गेलं तर Trimbakeshwar. CNG भरला. CNG भरून पुढं आलं ना थोडंसं एक 2-3 किलोमीटर पुढं आलं, इथं आहे ना हे हॉटेल आहे आपलं. त्या हॉटेलवरती इथे ना कारण नाश्ता वगैरे केला, वडापाव खाल्ला. आता सकाळ सकाळ जास्त नको काय म्हटलं, मग 2-2 3-3 वडापाव खाल्ल्यानंतर ना आता का इकडं परत पुढे गेलं ना, इकडं Trimbakeshwar आहे. एक तासाचा रस्ता आहे अजून, एक तास नाही पण ठीक आहे, चल नाही का, मला वाटतं काय 30-35 मिनटापर्यंत आहे, 35-40 मिनटाचा. चला जाऊया इथून Nashik आपल्या त्र्यंबकेश्वरला दर्शन घेऊ आणि मग पुढल्या कामाला परत आपलं तयार. त्र्यंबकेश्वरला जाताना हा असा एक ना का निसर्गरम्य परिसर लागतो बघा. आपण नाही का त्र्यंबकच्या जवळ आलो ना एक 10 किलोमीटरवरती की हे गड आहे कोणता काय का ना मला पुढं तिथं लिहिलंय बरं का, अंजनेरी फाटा, सापगाव फाटा, त्र्यंबक.
असे कपडे बाहेर न पडू त्यात शोधत त्यातच ठेव परत. बाकीचं काय.
हे बघा इथं आहे ना सिद्ध हनुमान देवस्थान श्री क्षेत्र अंजनेरी. तिथं आहे ना काल आपण अंजनेरीमध्ये आलो. इथं श्री मारुतीरायाचं मंदिर आहे इथं. चला मंदिरातून हे ना मंदिराच्या बाहेर गेलं ना इथं असं आहे. कुठं खाली हे मारुतीरायाची एक मूर्ती होती, तिथं दर्शन घेतलं. त्र्यंबकला जाऊ, त्र्यंबकमध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. चला.
साथ घ्यायचं होतं दीदी मला नुसती चिडवी.
A few moments later.
कसं आहे वातावरण नाद थोडा.
अहो इथं पण आहे ना हा जो धबधबा आहे का, तुम्हाला दिसत आहे का नाही काय माहिती बघा. जसं धबधब्यात पाणी वरून खाली पडतंय का तसंच पाणी आहे असं परत वरती चाललंय. बघा इथं पण आणि इथं पण दोन्ही धबधब्याचं आहे ना सेम तसंच आहे. बघा हे पण आणि हे पण
फिरतंय ते पाणी फिरतंय.
पाणी परत वरती चाललं आहे का, जसं वरून म्हणजे वाऱ्यामुळं कसं आहे निसर्गाचं आहे का नाही. चला आपलं आता परत पुढे जाऊया. इकडं आपल्याला त्र्यंबकला जायचंय. बोले तो Trimbakeshwar में अभी हम आए हैं. अभी आने के बाद इधर गाड़ी पार्किंग किया है. कसं आहे राव खरं ना, इथला परिसर मात्र नादखुळा आहे. ई हा हा ए गुडू, चला Trimbakeshwar मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
असली हवा
आपण काय झालंय जस्ट आता Trimbakeshwar मध्ये आलोय. अरे माझा चेहरा व्यवस्थित दिसत नाही का? आता दिसत असेल. चला
मम्मी, मला गाडीतून ते माझी जिलकी काढून येऊ दे.
ए नका आता जर्किंग बिर्किंग, आता पाऊस येणार आहे परत, पाठीमागून पाऊस आलाय. चला आता आहे ना दर्शन घेऊया. आपली गुलछडी बघा इथं पार्किंग केली, दिसते का तुम्हाला? नाही दिसणार मला माहिती आहे, ते शेजारीची. चला आता इथं जाऊया. उद्या सोमवार, श्रावणामुळे आहे ना बरीच गर्दी आहे इथं. इकडं थांबा, हे रस्ता पाहू द्या मला. इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. चला Trimbakeshwar इकडे नाही, इकडे नाही. चला चला इथं आलं नाही तर ना कमानीतून आत यायचं. आत आलं की ज्यांना चालतं त्यांनी चालत जा, ज्यांना नाही चालवत त्यांनी रिक्षा करा आणि आत जा. ओके बघा इथं समोरच मंदिर आहे. हा Trimbakeshwar चा परिसर. आता येथून समोर जायचं आहे आपल्याला. जाऊ जरा दर्शन घेऊ. दर्शन वगैरे घेताना तुम्हाला जिथले जिथले व्हिडिओ दाखवता येईल तेवढे व्हिडिओ दाखवतो ना मी. काय आलंय <laughs> नाही रे, आम्ही ना आता काय केलं, एक तिथे ना वरती पाऊस लागले, एक भाव नाही का म्हणजे मुलगा होता, तो म्हटला की दादा वर नका जाऊ, वरती नाही का लय पाऊस आहे, तुम्ही एक काम करा छत्रीवरती वगैरे काही राहणार नाही आहे, तुम्ही इथून कागद घ्या. त्याच्याकडनं आम्ही कागद घेतला. ऑलरेडी आम्ही तिघांसाठी घेतलेत, पण यातली एक कागद आमच्या छकुलीला आम्ही बसवला. बघा ही आमची छकुली. ए छकुली, ए डगले बाबा, ए गप रे बा, तसं नको करू गप. शिवदादा गप की रे.
ए शिवदादानी काढून टाकला, बघितलं काय आमचा कागद. आता पावसात भिजतोय तो, त्याला त्यामुळे मी पुढल्या वेळेस आणणार नाही. आता पायाला लागले त्याच्या म्हणून म्हणलो होतो की शिवदादा
ते आता किती पोरं गेलेत घालून हे.
बघ बरं.
नो नो
Trimbakeshwar मधील मला वाटतं हा मेन चौक आहे. बरं चालायला लागतं की रे इकडं आल्यावर. तिकडे गाड्या पार्किंगला पण आहेत जागा, पण मी आणली नाही इकडं. म्हणलं इकडं वरती आहे का नाही जागा माहीत नाही, त्यामुळं. हो चला, हे Trimbakeshwar चं इथं. आता इथं आपण नाही का ही शिवदादाला घेऊन आलोय. हे हे चला इथून वरती जाऊया आपण. हाय असं चला. अरे राहू दे रे गुड्डू, चल काय राहू दे, चल. इकडे जायचं आपल्याला Trimbakeshwar ला. हे आपलं Trimbakeshwar बघा, इथून आपण आत आलो. आता इथून आपल्याला चालत जायचंय पुढं वरती. Trimbakeshwar कसं आहे हे पहा आधी, त्यामुळं बघा हे समोरील पंचायत समिती Trimbakeshwar कार्यालय. तिकडनं एक रस्ता आहे मला वाटतं, इकडनं एक रस्ता. हा वाघ आहे ना पुढे पाहतच नाहीये.
चालून टाक.
अरे राहू दे बा, काय नाही, पाऊस येतो ना म्हणून ठेवलं आपण.
मला ते घे रेनकोट घे, मला नको आहे.
काय बरं आता एवढं वेळेस राहू दे, आपण गाडी पैसे गेलो ना की मग काढून टाकू. बघा हे आपण इथं आलो ना आता की हा समोर लावला आपल्याला इथनं हा इथला परिसर पहा आधी, मग आपलं तुम्हाला सांगतो आपल्याला जायचं कुठं. बघा तर वरती Trimbakeshwar चं मंदिर आहे, इथं लोक आहेत. हो तुम्हाला दिसत का नाही मला माहित नाही. हे पाहा का इथं इथं लोक गेलेत कुठून काय माहिती. चला आपण आपलं दर्शन घेऊया. हो इथं चप्पल स्टँड आहे, तिथे चपला काढूया आधी. श्रावण चालू असल्यामुळे खूप गर्दी आहे. हो इथं चप्पल काढू, चप्पल काढून जाऊया. थांबा, चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढली. इथं 30 रुपयाला नाही म्हणजे 10 रुपयाला जोड आहे. मग तुम्हाला 10 रुपयाप्रमाणे ठेवा, मग जेवढे माणसं असतील त्याप्रमाणे ते ठेवायचं. हे आपल्याकडे इथं जर तुमच्याकडे देणगीचं हे दर्शन पास असेल ना तर तुम्हाला इकडनं एंट्री, अन्यथा आपलं इकडनं जायचं.
A few minutes later.
चला एक मिनटं आपण इकडे जाऊया. थांबा, वरती काय ते तिकडे जाऊया. काय आलं इकडे सगळेजण कुठं चाललेत माहीत नाही मला, पण आपण इकडे वरती जाऊन पाहूया ना की काय आहे. आणि येताना मग आपली चप्पल घेऊ आणि मग जाऊ.
घ्या दर्शन घ्या. बघा इथं आहे ना पालखी आहे आणि पलीकडे इथं लाईव्ह दर्शन चालू आहे. चला तर इथून जाऊया आपण पुढं. बघा इकडे पलीकडे हे Trimbakeshwar चं उत्तर महाद्वार. घ्या दर्शन घ्या, पालखीचं दर्शन घेऊया. थांबा, चला खाली बघ रे शिव. समोर ना निवृत्ती महाराजांची पालखी आलेली इथं. चला ते Trimbakeshwar मध्ये हा जो पुढचा आहे का हा सगळा इकडचा Trimbakeshwar चा परिसर आहे. आता काय आलंय तिथं पालखी असल्यामुळे आज बराच आहे ना, म्हणजे काय म्हणतात ते वर्दळ जास्त आहे आज. आणि त्यात उद्या श्रावण आहे, श्रावणामुळं पण जास्त गर्दी आहे. इथे आहे ना वरती श्री निवृत्तीनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिराकडे ही पालखी जी आहे का आता तिकडनं आलेली अशी इथून वरती जाणार ती. चला तुम्हाला दाखवतोय मंदिर कसं आहे काय. हे इथं पाय जुनं मंदिर आहे यार पुरातन. हा कसं आहे पहा ना इथं श्री Trimbakeshwar तीर्थराज कुशावर्त. हो इथं काय एक मिनिट.
आणि विहीर असं नाही ना ते.
चला चला आज जाऊ तिकडे दर्शनाला. चला शिव इकडे चल रे.
शिव ये इकडं.
चला आता पाऊस यायला बसलाय. इकडे या, इकडे चला इकडे या. Trimbakeshwar देवस्थानमध्ये केदारेश्वर Mahadev मंदिर. चला इथे ये जरा खाली बा, चल ये, चल इकडे चल. माथ्यावरती पाणी घे तुझ्या, ये जरा डोकं वगैरे जरा धू, इथं आंघोळ केल्यासारखं होईल तुझं. अगं इथं सर्वजण कशी आंघोळ करतात ते पहा.
याला टाकून देऊ का इथं परत वर काढ.
हा का ए मारतो गुढी अरे हा पायाला लागून घेतले सगळीकडे. आता काय आले पावसाला पाऊस. आणि ते ना चला आता जरा आहे ना मस्तपैकी स्वच्छ होऊया. स्वच्छ म्हणजे पापमुक्त होऊया. ए वरती घे बाप आहे, जास्त भिजू नको. पाळी आली, थांब पाळी आली, सोड ना इकडे. हर हर Mahadev.
कसं आहे, पाऊस येतोय पाहिलं का इथं? हे शिवदादा इकडे ये, ये की. काय आले तिकडून महाराजांची पालखी आलेली, त्यामुळे ना सर्व चला चला चला, आत नको जाऊ, इकडे उलट्या बाजूने जाऊ नये. बघा इकडे दर्शनाला यायचंय, वरती दर्शन आहे. कसं आहे सगळं परिसर पाहतो. चला आता आज जाऊया, दर्शन घेऊया आणि मग बाहेर आल्यावरती तुम्हाला परत पूर्ण आजूबाजूचा परिसर दाखवतो मी. महाराजांची पालखी आली इकडे, चला चला महाराजांची पालखी आली. जय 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 Mahadev Mahadev जय जय. आरती चालू झाली आता, त्यामुळे सर्वजण आरतीला थांबले. शिवदादा आणि आम्ही आता आरतीमध्ये थांबलोय. जय Mahadev Mahadev.
कसलं यार हे दृश्य, विहंगम दृश्य आहे हे. म्हणजे नाही का आपण कसं म्हणतो की ते तुम्हाला हे पाहायला भेटणं सुद्धा एक नाही का म्हणजे नशिबाचाच भाग म्हणावं लागेल.
घ्यायची का नाक दाबून डुबकी घ्यायची का तुम्हाला?
नको नको राहू दे. <laughs> कसला पाऊस येतोय आणि पावसामध्ये हे असं दृश्य पाहायला भेटणं सुद्धा एक नशिबाचा भाग आहे यार, खरं ना. कसं आहे मस्त एकदम पाऊस येतोय राव आणि पावसामध्ये निवृत्ती महाराजांची पालखी. नाग नाग नाग.
तू चप्पल कोणाची काढली? बाई, तू चप्पल कोणाची उचल. ए बुरी, चपला घालून ना तीर्थामध्ये. याडपाट.
<laughs> बरोबर आहे त्यांचं सुद्धा. हर हर Mahadev.
गंगा गोदावरी माता की, संत निवृत्तीनाथ महाराज की.
चला तोपर्यंत मी दर्शन घेतो. पालखी आता पुढे चालली, जाऊ द्या पालखी पुढे, तोपर्यंत मी दर्शन घेतो. चला तर हा अनुभव, हा सोहळा पाहायला भेटणं पण खूप नशिबाचा भाग आहे. चला हे जे कुंड आहे ना, त्या कुंडाच्या या बाजूला पहा, हे किती छान असं आहे वृक्ष आहे आणि त्याखाली हे जे काय बरंच निवद वगैरे त्यात म्हणजे त्यांच्या पद्धतीने ते ज्यांनी विधी वगैरे केले ते ठेव केलेत. आणि आता आपल्याला परत इकडे जायचं आहे पुढं असं. चला
A few minutes later.
हे ना Trimbakeshwar मंदिराचं उत्तर महाद्वार आणि हा पाठीमागं मंदिराचा कळस. हे असं दर्शन मग तुम्हाला आपण नाही का शिवलिंगाचं दर्शन दाखवलंय. आता हे कळसाचं दर्शन घ्या आणि आपलं चला आता मग परतीच्या प्रवासाला निघूया परत. दर्शन घेऊन आता काय केलं आपण, इकडं नाही ना, हे तिकडं जायचं का? मला वाटतं इकडनं जाऊन पाहूया आपण. नाही रे पण थांब बरं, इकडनं असेल का पाहायला लागेल मला ना. हे घ्यायचंय ना <laughs> हा उपरणं म्हणतात त्याला, उपरणं घ्यायचंय, उपरणं. नाही ते वरती एक दर्शन घेतलं आम्ही तिथनं, ते कुंडात पण जाऊन आलो तिकडनं. बरं जाऊ इकडनं पाहतो एक मिनटं, जाऊ इकडे जाऊया.
सांगतो मी तुला मला काय घ्यायचं जरा नक्की. हे घेऊन घरी निघालोय आपण. चला आता गाडीकडे जाऊया, इथून खूप चालत जायचंय परत अजूनही. खायचंय का? बुट्टो नाही खाणे का? हा ना, हा ते काल त्यांनी व्यवस्थित नव्हतं शिजवलं. पाऊस आला जरा, आता आपण पुढे गेल्यावर तुम्हाला ना पुढचा परिसर दाखवतो परत. हे बघा, इथून वरती जायचं असतं, तिथून आपण आलो. आता इथून परत पाय पाय खाली जायचंय चालत. चला इकडनं या, इकडनं चला, इकडनं पाय पाय जाऊ. चला आता इथं इथं पण गाड्या पार्किंग करतात बरं का, पण हा बहुतेक त्यांचं प्रायव्हेट पार्किंग असणार इथं. छोले भटुरे खाणे का है क्या? छोले भटुरे खाणे का है क्या? थांबा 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 थांबा. चला आता इथून पुढलं नियोजन करूया, अन्यथा घराकडे निघूया. आपलं काम आहे थोडंसं, ते काम उरकायचा प्रयत्न करूया, आहे का नाही? तुम्हाला दिसत बघा, Trimbakeshwar निवृत्तीनाथ मंदिर.
A few minutes later.
येशू दादा, ए चिकुली इकडं. <laughs> हे आमचा आहे ना नाश्ता चाललाय बरं का आता. चला इकडे बघ शिव, या उरकलं का? चला इथून उरकूया, निघूया. तर नाश्ता चालला होता थोडासा आमचा जरा. चला आता तिथे पाववडा खाल्ला आम्ही. पाववडा खाऊन नाश्ता करून आता आपल्या पुढच्या प्रवासाला निघालोय. तर पुन्हा एकदा आपला हा असा आहे हा रस्ता. चला तुम्हाला आता गाडीपाशी गेलो की पुन्हा मग तिथं जी कंडिशन आहे ती दाखवतो.
आम्ही पुढे पाहिलं.
चला साईडचं डोंगर कसे दिसत आहेत. श्री त्र्यंबकराज व श्री संत निवृत्तीनाथ यांच्या पावनभूमीत आपण आलात त्याबद्दल Trimbakeshwar नगर परिषदेतर्फे धन्यवाद. चला इथं आहे ना ST stand आहे. इथं आलं ना की इथं 200 रुपये पार्किंगचे घेतात. ते 200 रुपये घेतात. काय आलं इथं काय माहिती, असं काय आलं रे पोलीस काय माहिती बघू एक मिनिट थांबा. काय झालं बरं,
हा, हे तिथं बघायला
काय झालं इथं? काहीतरी झालंय बरं का त्यांचं तिथं. हे कागद बा मम्मीकडं.
अरे लोळायला लागलाय, गडी घालला त्याची शिकून.
जाऊ दे, चल फाटू दे, काय नाही होत. चला का इथे ना, इथं आपली गुलछड लावली हो का त्याला गुलछड तिथंच राव. हे ST stand इथं 200 रुपये, 200 रुपये पार्किंगचे आहेत. मग तुम्ही आलात तेव्हा इथं पार्किंग करायची. पार्किंग गेली की 6 तास लावा, 8 तास लावा, किती वेळ लावा, पण 200 रुपये पार्किंगचे आहे तिथं.
गाडी चालू.
चला थांबा, गाडी आधी लॉक उघडतो, थांबा. ओके.